नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण या व्हिडिओमध्ये शेळी पालनातली सगळ्यात मोठी एक अडचण किंवा एक समस्या, ती म्हणजे शेळ्या हिटवर न येणे, माझावर न येणे, ही बघणार आहे आणि त्याचं निवारण कसं करता येतं ते आपण बघणार आहे. तर मी तुम्हाला सांगतो, शेळी पालनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे म्हणजे शेळीला हिटवर आणायचं आणायचं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला एक करायला लागते, ती म्हणजे आपल्याला त्याचं डिवॉर्मिंग करून घ्यायला लागते. मग डिवॉर्मिंग कशा पद्धतीनं, तुम्ही कुठल्याही मेडिकलमध्ये भरपूर असे डिवॉर्मिंगची मेडिसिन मिळते, त्याच्यानं करा. नसेल तर मी तुम्हाला दाखवतो एक नैसर्गिक पद्धतीनं. तर हे लिंबाचे एक तीन प्रकार आणलेत मी. हे पण लिंब आहे, हे पण लिंब आहे आणि हे पण लिंब आहे. हे तीन प्रकाराचे लिंब आहेत. ह्या लिंब कंटिन्यू तुम्ही तीन चार दिवस द्या, त्याच्यानंतर शेळीचं डिवॉर्मिंग करा. सगळ्या शेळ्या खात्यात ह्याला, असं नाही की कुठली शेळी खात नाही किंवा काय नाही, असं नाही, सगळी जनावरं खात्यात ह्याला. असं तुम्ही चारून त्यांना लिंब चारून वगैरे असं तुम्ही त्यांचं डिवॉर्मिंग पूर्ण करा. नसेल तर कुठलं तरी एक बाबा मेडिसिन देऊन त्याची डिवॉर्मिंग पूर्ण करा, कारण डिवॉर्मिंग पूर्ण करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो आता, हे बघा, याच्यामध्ये ही आहे, ही मटकी आहे आपली, मटकी, गहू, बाजरी, एक दोन तीन, ही तिन्ही भिजत टाकायचं. ह्याला मोड येऊ द्यायचं. मोड आली की त्याच्यामध्ये हळद, काय हळद आणि ही मिऱ्याची बुकटी, हे सगळे मिक्स करायचं आणि प्रत्येक शेळीला एक एक वंजळ ह्या पद्धतीनं आपण ज्या शेळ्यांना हिटवर आणायचं त्या शेळ्यांना देऊ शकताय. त्याच्या त्याचं ह्याचा असं आहे की कंटिन्यू तुम्ही तीन दिवस द्यायला लागणार खरं हे. हां, कंटिन्यू तीन दिवस, तीन दिवसामध्ये शेळी शंभर टक्के हिटवर येणार आहे. जरी नाही आली तर अनेक दोन दिवस द्यायचं आपण. पाच दिवसात आपली शेळी शंभर टक्के हिटवर ही यायलाच पाहिजे. ही झालं पहिलं. त्याच्यानंतर ना आता तुम्हाला मी सांगतो दुसरी पद्धत. हे बघा, ही तीळ आहे, ही गूळ आहे, हे ॲलोवेरा आहे आणि ही लवंग आहे. त्या हे सगळं एकत्र करायचं, खलबत्त्यात कुटायचं आणि ज्या शेळ्यांना आपल्याला हिटवर आणायचं आहे त्या शेळ्यांना प्रत्येकी दहा दहा ग्रॅम एवढं जावं त्यांच्या तोंडामध्ये, असं ॲलोवेरा मिक्स करून त्यांना ते चारायचं कंटिन्यू तीन दिवस ते पाच दिवस. ह्याच्यानं सुद्धा शेळ्या हिटवरती शंभर टक्के येतातच. त्याच्यानंतर तुम्हाला आणि एक सांगतो मी, हे बघा, ही बडीशोप आहे, ही सुंठ आहे, ही आपला ववा आहे आणि हे गूळ आहे. हे सगळं एकत्र करून उकळून घ्यायचं, आटवायचं आणि प्रत्येक शेळीला साधारणतः दहा दहा एम एल, ज्या शेळ्यांना आपल्याला माझावरती आणायचं किंवा हिटवर आणायचं त्यांना दहा दहा एम एल असं आपण कंटिन्यू तीन दिवस ते पाच दिवस द्यायचं आहे. कुठलंही औषध असू दे, आयुर्वेदिक असू दे किंवा मेडिसन असू दे, काय पण असू दे, घरगुती असू दे, तीन दिवस ते पाच दिवसच द्यायचं, त्याच्यावर द्यायचं नाही आपण. हे तीन आयटम म्हणजे ही तीन प्रकार आहेत शेळीला माझावरती आणायचं. बरं, हे सगळं होत नसेल तर एकदम साधा सोपा उपाय तुम्हाला मी सांगतो शेळीला हिटवर आणण्याचा. तो म्हणजे एखादं कापड घ्यायचं, एखादा उग्र वास असणारा किंवा वास असणारा बोकड असतोय आपल्याकडं, त्या बोकडाच्या चेहऱ्याला असं पुसायचं, चेहऱ्याला, त्याच्या अंगाला वगैरे, कानाला वगैरे असं पुसून घ्यायचं काय कापड. मग ह्या कापडाला त्याचा वास येतोय. ज्या शेळीला आपल्याला माझावरती आणायचं त्या शेळीच्या असं तोंडाला अंगाला पुसून घ्यायचं. आणि असं एक काम करायचं की बाबा शेडमध्ये ज्या शेळ्या हिटवर आणायच्या आहेत ना त्यांच्याजवळ असं कुठेतरी आपण असं कापड ही अडकवून टाकायचं. ह्याच्यामुळं होतंय काय, ह्याच्या वासानं ज्या शेळ्या माझावर आल्या नाही त्या किंवा येत नाही त्या त्या शेळ्या माझावर येते त्या. फक्त उग्र वास असणाऱ्या बोकडाच्या अंगाला कापड घासून जास्तीत जास्त चेहऱ्याला घासायचं. कारण चेहऱ्याला घासण्याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला मी सांगतो की नर काय करत असतोय, त्याच्या तोंडावरती असं लघवी करून घेत असतोय, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ते हे असते म्हणजे एक शेळी हिटवर आणण्याचा एक स्मेल किंवा एक वास असतोय. त्याच्यामुळं का नाही शेळी शेळीच्या तोंडाला वगैरे पुसून तिथं तिच्या तिथं ठेवलं की शंभर टक्के तर शेळी आपली हिटवर येते. ह्या अशा पद्धतीनं आपल्याला शेळी हिटवर आणून आपल्या फार्ममध्ये जी शेळी येत हिटवर येत नाही ना तिला आपण शंभर टक्के हिटवर आणू शकतोय. आणि आपण परत मग बोकड लावून क्रॉस करून किंवा सिमन्स भरवून आपण आपली शेळी कन्फर्म करून घेऊ शकतोय. आणि ही जेवढं काय मी तुम्हाला दाखवलो हे सगळं नैसर्गिक आणि घरगुती म्हणजे ह्याच्यावर घरगुती वस्तूंमधनं असल्यामुळं का नाही शेळी हंड्रेड अँड टेन पर्सेंट मा हिटवरती येत असत्या. आणि दुसरी गोष्ट ती कन्फर्मसुद्धा राहत असत्या. असा अशा पद्धतीनं ज्यांना कोणाला समस्या येत असतील त्यांनी त्यांच्या समस्येचं निवारण करावं आणि आपलं शेळीपालन हे चांगल्या पद्धतीनं पार पाडावं. धन्यवाद.